नमस्कार माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींनो, Swati's Happy Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत. मी आज आपल्यासमोर घेऊन आलेली आहे अतिशय सोप्या अशा पद्धतीने चिक्की गुडदानी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी केलेल्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. गूळ व शेंगदाणे याचे योग्य प्रमाण घेतले नाही किंवा पाक नीट जमला नाही तर चिक्की गुडदाणी मऊ होते, चिवट होते किंवा ती फारच कडक होते. हे होऊ नये म्हणून अतिशय सोप्या पद्धतीने चिक्की गुडदाणी कशी बनवायची हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूयात. येथे मी 500 ग्राम भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने 500 ग्रॅम गूळ मी येथे घेतलेला आहे. गूळ व शेंगदाणे हे आपल्याला समप्रमाणातच घ्यायचे आहेत. असे केल्याने पाक अगदी छान होतो. मंद आचेवर शेंगदाणे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत व त्यानंतर त्याची फोले काढून आपल्याला हे शेंगदाणे चिक्की गुडदाणीसाठी वापरायचे आहेत. पाक करण्यासाठी आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे. कढई थोडी तापल्यानंतर त्यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिले असेल, अगदी थोड्या प्रमाणामध्ये मी मीठ टाकलेले आहे. आता मी या कढईमध्ये बारीक केलेला गूळ टाकलेला आहे. मी हा गूळ मोठा मोठा चेचून घेतलेला आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही गूळ बारीक चिरून किंवा खिसून घेऊ शकताय. गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. मोठा गॅस केल्यानंतर गूळ करपण्याची शक्यता असते, त्यामुळे बारीक गॅसवरच हा गूळ आपल्याला चमच्याने सतत हलवून घ्यायचा आहे. मी गूळ थोडा मोठा ठेवल्यामुळे मी चमच्याने थोडा गूळ अशा पद्धतीने फोडून घेत आहे. गूळ पावडर किंवा खिसलेला गूळ वापरला तर गूळ हा लगेच विरघळला जातो. अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, गूळ हळूहळू वितळू लागलेला आहे. मस्तच. गुळामध्ये जे बारीक गुळाचे खडे आहेत ते पूर्ण वितळण्यासाठी मला जवळजवळ 5 ते 6 मिनिटे लागलेली आहेत. गूळ पूर्णपणे वितळू लागलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशा पद्धतीने 6 मिनिटांमध्ये हा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालायचे नाहीत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, आता ह्या गुळाच्या पाकाला थोडा फेस येऊ लागलेला आहे. त्याच पद्धतीने गुळाचा रंग देखील थोडा बदललेला आहे.
मस्तच. आणखीन थोड्या वेळाने ह्या गुळाला अगदी खमंग असा वास येऊ लागतो. त्यावेळी आपल्या गुळाचा हा पाक अतिशय छान झालेला आहे, व्यवस्थित झालेला आहे असे समजावे. गुळाला खमंग वास सुटल्याशिवाय, त्याच पद्धतीने गुळाचा रंग बदलल्याशिवाय आपल्याला यामध्ये शेंगदाणे टाकायचे नाहीत. जर आपण यापूर्वी शेंगदाणे टाकले तर चिक्की गुडदाणी मऊ होते. गुडदाणीसाठी जसा पाक हवा आहे तसा पाक तयार झालेला आहे. हा पाक चेक करण्याची काहीही गरज नाही. गुळाचा खमंग वास व अशा पद्धतीने गुळाला थोडा फेस आल्यानंतर पाक झाला असे समजावे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हा गुळाचा पाक करण्यापूर्वीच अशा पद्धतीने स्टीलच्या दोन ताटांच्या पाठीमागील बाजूस मी थोडे तूप लावून ते ताटावरती पसरून घेतलेले आहे. ही तयारी आपल्याला पाक करण्यापूर्वीच करायची आहे.
पाक अगदी छान तयार झालेला आहे, रंग देखील छान आलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता आपल्याला गॅस बंद करून यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. यातील अर्धी वाटी शेंगदाणे मी बाजूला ठेवलेले आहेत. शेंगदाणे व पाक लगेचच घट्ट झाले तर राहिलेले अर्धी वाटी शेंगदाणे आपल्याला यामध्ये घालायचे नाहीत, परंतु हा पाक अजून पातळ आहे त्यामुळे राहिलेले अर्धी वाटी शेंगदाणे देखील मी यामध्ये टाकलेले आहेत व आता हे मिश्रण मी अगदी एकसारखे व्यवस्थित हलवून घेणार आहे. गूळ व शेंगदाणे याचे प्रमाण अगदी योग्य आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. शेंगदाणे गुळामध्ये अगदी छान मिक्स झालेले आहेत. आता हे मिश्रण आपल्याला ताटावरती काढून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी यामधील अर्धे मिश्रण एका ताटावरती काढून घेत आहे व नंतर राहिलेले अर्धे मिश्रण आपल्याला दुसऱ्या ताटावरती घालायचे आहे. ताटावरती मी हे मिश्रण घातलेले आहे. आता या मिश्रणावरती मी एक प्लॅस्टिकचा कागद ठेवलेला आहे व हे लाटण्याने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. प्लॅस्टिकचा कागद ठेवल्यामुळे गूळ व शेंगदाणे लाटण्याला चिकटत नाहीत. अर्धा इंच जाडी होऊपर्यंत हे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. याच्यापेक्षा जाड जाडी ठेवू नये. अशा पद्धतीने हे लाटून झालेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता हा प्लॅस्टिकचा कागद मी बाजूला केलेला आहे. पुन्हा एकदा मी लाटण्याला थोडे तूप लावलेले आहे व लाटण्याने थोडे लाटून पातळ करून घेत आहे, कारण याची जाडी अर्धा इंचापेक्षा जास्त वाटली म्हणून मी अगदी थोडा वेळ लाटण्याने ह्याला लाटून घेतलेले आहे. चाकूच्या सहाय्याने याला चौकोनी आकार देण्याचा मी प्रयत्न करत आहे. चौकोनी आकार केल्यामुळे वडे अगदी छान पडतात व वेस्टेज कमी जाते. ज्या ठिकाणी चिक्कीचे हे मिश्रण थोडे कमी पडलेले आहे तेथे मी चमच्याला लागलेले हे मिश्रण थोडे थोडे लावलेले आहे.
पुन्हा अर्धा मिनिट होईल इतका वेळ मी हे मिश्रण अगदी छान पातळ लाटून घेत आहे. याची जाडी मला अर्धा इंच हवी आहे म्हणून मी पुन्हा हे लाटून घेतलेले आहे. हे गरम असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या साईजच्या वड्या तुम्ही चाकूच्या सहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी मध्यम आकाराच्या चौकोनी वड्या येथे कट करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. व मिश्रण गरम असल्यामुळे ह्या वड्या देखील चाकूच्या सहाय्याने अगदी छान पडत आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. मस्तच. साईडला असलेला नको असलेला जादाचा भाग मी अशा पद्धतीने काढून बाजूला ठेवत आहे. याचे काय करायचे ते मी नंतर सांगणार आहे. अशा पद्धतीने सर्व वड्या चौकोनी पडतील अशा मी या कट करून घेतलेल्या आहेत. साईडचा भाग मी बाजूला काढून ठेवलेला आहे. मस्तच. आता राहिलेल्या गुडदाणे आपल्याला करून घ्यायचे आहेत. प्लॅस्टिकचा पेपर जो मी या मिश्रणावरती टाकलेला होता त्यावरील गूळ देखील अगदी छान व्यवस्थित निघालेला आहे. तो गूळ मी या कढईमध्येच टाकलेला आहे व हे मिश्रण मी अगदी 1 ते 2 मिनिटे पुन्हा गरम करून घेणार आहे, कारण हे थोडे थंड झालेले आहे. एकाच वेळी ह्या वड्या करण्याइतके मोठे ताट माझ्याकडे नव्हते म्हणून मी अशा पद्धतीने 2 वेळा ह्या वड्या करून घेत आहे. चमच्याला लागलेले सर्व मिश्रण मी काढून घेतलेले आहे. गूळ छान वितळलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. त्याच पद्धतीने सुरुवातीला केलेल्या गुडदाणीचा जो वेस्टेज भाग आहे, म्हणजेच बारीक तुकडे जे गुडदाणीचे होते ते देखील मी यामध्ये टाकलेले आहेत. त्याचा देखील मी येथे उपयोग करून घेतलेला आहे. मिश्रण पातळ झाल्यानंतर दुसऱ्या ताटावरती मी हे सर्व मिश्रण काढून घेतलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता ह्या मिश्रणाच्या देखील आपल्याला छान वड्या पाडून घ्यायच्या आहेत. चमच्याचे सर्व मिश्रण मी यावरती काढून घेतलेले आहे. वाटीला थोडे तूप लावलेले आहे व अशा पद्धतीने वाटीने देखील आपल्याला हे मिश्रण ताटावरती पसरवता येते. सुरुवातीला मी प्लॅस्टिकचा कागद घेतला होता, तर आता मी वाटीचा वापर केलेला आहे, जेणेकरून दोन्ही पद्धती तुम्हाला अगदी छान समजाव्यात. एक पट्टी येथे मी घेतलेली आहे व अशा पद्धतीने ह्या मिश्रणाला मी चौकोनी आकार दिलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. व हे थोडे पातळ होण्यासाठी लाटण्याला थोडे तूप लावलेले आहे व मी हे अगदी छान पातळ लाटून घेत आहे. अगदी सहज लाटता येत आहे, म्हणजेच हे गुडदाणीचे मिश्रण अगदी छान झालेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. मस्तच. पुन्हा एकदा मी पट्टीने याला चौकोनी आकार देत आहे, जेणेकरून वेस्टेज जास्त उरणार नाही व सर्व वड्या एकसारख्या चौकोनी होतील. अशा पद्धतीने मी या मिश्रणाला चौकोनी आकार दिलेला आहे. पुन्हा एकदा मी लाटण्याचा एक हात फिरवत आहे.
अशा पद्धतीने हे मिश्रण अगदी हवे तसे लाटून झालेले आहे. आता या पट्टीचा वापर करूनच मी यावरती अशा पद्धतीने रेषा आखून घेत आहे व नंतर यावरती आपल्याला चाकूने वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सुरुवातीला मी पट्टीच्या सहाय्याने आखून घेतलेले आहे व आता एक धारदार चाकू घेऊन मी या वड्या अगदी छान चौकोनी कट करून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. एक बाजू झालेली आहे, आता दुसऱ्या बाजूने मी ह्या वड्या कट करून घेत आहे. अतिशय सहज अशा ह्या वड्या कापता येत आहेत. मस्तच. ह्या वड्या करत असताना आपल्याला हे मिश्रण भाजणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अतिशय सुंदर अशा वड्या इथे तयार झालेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. पहिल्या व दुसऱ्या दोन्ही वड्या अगदी छान तयार झालेल्या आहेत. मिश्रण थोडे गार झाल्यानंतर ह्या वड्या अशा पद्धतीने अगदी छान आपल्याला काढता येतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. ह्या वड्या मी आता एका ट्रेमध्ये काढून घेत आहे. अशा पद्धतीने येथे सर्व वड्या तयार झालेल्या आहेत. वड्या थोड्या ताटाला चिकटल्या व ते आपल्याला व्यवस्थित काढता येत नसतील तर एक टीप मी येथे सांगणार आहे. अगदी मंद गॅसवर आपल्याला हे ताट अगदी अर्ध्या मिनिटासाठी ठेवायचे आहे. असे केल्यामुळे ह्या वड्या ताटापासून अगदी सहज वेगळ्या होतात. मी तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवते. अशा पद्धतीने मंद गॅसवर अगदी अर्धा ते 1 मिनिट मी हे ताट ठेवलेले आहे. थोड्याच वेळात ह्या गुडदाण्या थोड्या खालून पातळ होतात व अगदी सहज आपल्याला त्या ताटातून बाजूला काढता येतात. मस्तच. गुडदाणे जर ताटाला चिकटले असेल तर घाबरायचे काही कारण नाही. ही टिप तुम्ही वापरून अगदी सहज ताटातून ह्या गुडदाणे तुम्ही बाजूला काढू शकताय. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. मस्तच. अशा पद्धतीने सर्व गुडदाणे मी ह्या ताटातून बाजूला काढलेले आहेत. हवाबंद डब्यामध्ये ह्या गुडदाण्या अगदी 1 ते 1.5 महिना छान राहतात. ह्या गुडदाण्या अतिशय कडक झालेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये आवाज देखील ऐकला असेल. चिक्की गुडदाणे ही अतिशय पौष्टिक असते. रक्तवाढीसाठी याची खूपच मदत होते. लहान मुलांना ह्या खूप आवडतात, त्यामुळे त्यांना तुम्ही मधल्या वेळेत खाण्यासाठी शाळेत देऊ शकता. अशा पद्धतीने ही चिक्की गुडदाणीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा व कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.